नमस्कार मंडळी, मी श्रद्धा, कोकणची डिम्पल गर्ल. तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, मी रत्नागिरीमधून आहे, मंडणगड तालुका आणि नवली गाव. तर आपण कोकणातली माणसं खरंच खूपच साधीभोळी असतो. आपणच काय, जे आपल्यासारखी कोकणी माणसं ग्रामपंचायतमध्ये म्हणा किंवा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये जी कामाला आहेत तीसुद्धा साधीभोळीच असतील असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपण कोकणातले आहोत, आपण कोकणात खूप सारी मजा मस्ती करतो, त्यानंतरला आपण मुंबईला येतो आणि कोकणातली मजा मस्ती थोड्या दिवसांनी विसरून जातो किंवा कोकणालासुद्धा थोड्या दिवसांसाठी विसरून जातो की बाबा आता आपल्याला आपली मुंबईमध्ये कामं करायची आहेत, त्यानंतर सुट्टी पडली की आपण परत कोकणात जाऊ. तर होतं कसं की आपण बरीच अशी मजा मस्ती कोकणात करतो, गावी करतो आणि नंतरला गावाकडे आपलं थोडंफार दुर्लक्ष होतं. तर त्यामुळे काय होतं, आपण इकडे खूप व्यवस्थित राहतो, पण गावातल्या माणसांना कधी कधी बऱ्याच गोष्टींना सामोरं जावं लागतं. तर आपण बोलतो आपल्या गावातली माणसं खूप साधीभोळी आहेत आणि हो, आमच्या गावातली सुद्धा माणसं साधीभोळी असतील किंवा ग्रामपंचायतमधली माणसंसुद्धा साधीभोळी असतील. तर आता मी ही व्हिडिओ बनवते याचं कारण काहीतरी असेल, कारण हेच आहे की जसं की सगळ्यांनी आपण Dashavtarmovie बघितलाच असेल. तर दशावतार मूवीमध्ये दाखवलेलं की रिअल इस्टेटवाले किंवा म्हणा काही असेल, गावच्या काही जागांवरती जमिनी लुबाडून घरं, बिल्डिंग बांधतात किंवा जे काही बिझनेसमॅन असतील ते त्यांचं काम करण्यासाठी गावातल्या जमिनींवर आता हात मारायला बघतायत. तर आजपर्यंत आमच्या गावच्या साईडला मंडणगड तालुक्यात बऱ्याच गोष्टी घडल्या असतील, पण अजूनपर्यंत आमच्या गावापर्यंत ह्या गोष्टी कधी आल्या नव्हत्या. पण ही गोष्ट आता फर्स्ट टाईम झालेली आहे, त्यामुळे मी ही व्हिडिओ बनवते. तर आमच्या गावी झालं आहे असं की जी आमची कोंड आहे, पाण्याचं झरे जे वाहतात आणि तिथे आमचं देवाचं स्थान आहे, ते सात कोंडकरणी आमच्या आहेत. वर्षानुवर्ष ते पाणी वाहत असतं किंवा 12ही महिने तिथे पाणी असतंच, कधी साठत नाही ते पाणी. आणि देवाची कृपा आहे आमच्या गावावर. छोटंसंच गाव आहे पण खरंच खूप छान आहे तिथे. आणि तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये, माझ्या गणपतीच्या विसर्जनच्या व्हिडिओजमध्ये वगैरे तुम्ही तो वरून धबधबा पडतो तो बघितलाच असेल, किती भारी आहे तिथे ते स्थान आणि देवाचं पाणीसुद्धा आहे ते. पण आता काय झालं आहे, त्या झऱ्याच्या वरच्या साईडला जे जंगल आहे किंवा डोंगर आहे वरच्या साईडला, तर तिकडून आमची देवाऱ्यात जाण्यासाठी शॉर्टकट रोड आहे तो. त्यामुळे तिकडे आता एकदा दोनदा झाली 3-4 वर्ष या गोष्टीला बघितलं होतं आम्ही की तिथे चिरे आणि खोदलेले आहेत, चिरे बनवत आहेत, चिऱ्यांच्या कंपन्या तिथे आलेल्या आहेत आणि चालू होतं तिथे काम. आम्हाला एवढ्या वर्षात म्हणजे असा जास्त त्रास कधी झाला नाही, पण ह्यावेळी बोलतात ना, बोट पकडायला दिला की काही माणसं हात पकडतात, तर अशी रीत झालेली आहे. आणि जे चिरेखानी आपले खोदलेले आहेत वरच्या साईडला चिरे बनवण्याच्या कंपन्या, तर त्यांनी काय केलं आहे, परवानगी ग्रामपंचायतकडून कदाचित थोडी भेटली असेल किंवा एवढं एवढं तुम्ही खणू शकता, पण त्यांनी झालं आहे त्यांचं काम जास्त. आणि आता काय झालं, पाऊस तुम्ही बघता आत्तापर्यंत अजूनसुद्धा पाऊस थोडा थोडा अधूनमधून पडतोयच. तर त्या पावसामुळे, पावसाच्या पाण्यामुळे जे वरून पाण्याचे झरे वगैरे वाहत येतात, तर त्याच्यामध्ये आता त्या चिरेखान्यांची चिखल, जी काही माती, लाल माती, लाल चिखल, तो संपूर्ण आता तो आमच्या कोंडीमध्ये आलेला आहे. आणि आता तो कोंडीतला सगळा चिखल येऊन तो खाली गाळ बसतोय, त्यानंतरला पाणी अख्खं लाल भडक झालेलं आहे. आणि तेच पाणी आम्ही गावापर्यंत आमच्या येतं, तेच पाणी आम्ही पितो. गावातली माणसं सगळे तेच पाणी पितात, कारण ते पाणी वर्षानुवर्ष सगळे आम्ही पियत आलो. आणि आता त्या पाण्यामध्ये जे पाणी एवढं शुद्ध, कधीच असं घाण पाणी नव्हतं झालं. तुम्ही व्हिडिओजमध्ये बघा पाणी कसं होतं ते आणि कसं केलं आहे. मी तुम्हाला फोटोज वगैरे त्या आजूबाजूला शेअर करेन, तर नक्की बघा. आणि माझं एवढंच सांगणं आहे की जर एखादे छोटे मोठे गाव असतील तर त्यांना तुम्ही त्रास का देताय? जर का आपल्या कामामुळे काही गावातल्या लोकांना त्रास होत असेल तर ते काम तुम्ही तिथेच थांबवलं पाहिजे. किंवा तुम्हाला ज्यातून पैसा मिळतो ना, तुम्ही बाहेर कुठेही जा, पण गावातल्या लोकांना जर कुठेही त्रास होऊ नये हा विचार करून तुम्ही जे काही करायचं आहे ते करायला पाहिजे. जे पाणी पिण्याचं आहे, जे वर्षानुवर्ष माणसं आम्ही पाणी पियत आलेलो आहोत, त्याच पाण्यात तुम्ही ही अशी घाण केलेली आहे. एक न्यूजपेपरमध्ये सुद्धा ही बातमी आलेली आहे, कारण गावकऱ्यांनी खूप ह्यासाठी कष्ट घेतलेले आहेत. कारण जे पाणी, जे देवाचं पाणी आहे, जे आम्ही देव आहेत जे आमचे, त्यांचं तिथून आमच्या गावावरती आशीर्वाद आहेत आणि तिथून आम्ही जे पाणी पियत आलो आहे त्याच पाण्यामध्ये ह्या लोकांनी घाण करून ठेवली. तर आता बोलायचा मुद्दा हाच आहे की जर तुमच्याकडे किंवा कोणी तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये कोणीही असतील ओळखीचे तुमच्या, जे आपल्याला ह्या कामामध्ये मदत करू शकतील, तर त्यांच्याबद्दल नक्की माहिती मला कमेंट्समध्ये सांगा. तर त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोचवा आणि जेवढी होईल तेवढी लवकरात लवकर मदत करा, कारण गावातल्या माणसाचे पिण्याचे प्रॉब्लेम्स झालेले आहेत. हा असा घाण पाणी कोणीही पिऊ शकणार नाही, तर त्यांचं काम लवकरात लवकर थांबावं हीच माझी आणि माझ्या सगळ्या गावातल्या बांधवांची किंवा सगळ्या गावातल्या माणसांची, काका बहिणी सगळे जे काही आहेत त्यांच्या सगळ्यांची इच्छा आहे की लवकरात लवकर ते चिरेखानीचं काम वरती आहे ते बंद व्हावं आणि आम्हाला ह्याचा त्रास पुढे कधीच होऊ नये. आणि दुसरी गोष्ट एक अजून एक सांगायची होती, ते म्हणजे गावकऱ्यांनी आमदार खासदारपर्यंत ह्या बातम्या पोचवलेल्या आहेत, लेटर्स दिलेले आहेत. देवारे या ग्रामपंचायत आमचं आहे, तिथेसुद्धा बरेच असे लेटर्स दिलेले आहेत. प्रत्येक गावातल्या प्रत्येक सदस्यांनी साईन, त्याच्यानंतर थंब असे देऊन ह्या गोष्टी प्रत्येक मंत्र्यापर्यंत किंवा प्रत्येक जे काही ग्रामपंचायत किंवा जे कोणी असतात जे आपल्या गावाकडे किंवा आपल्या जिल्ह्याकडे, आपल्या तालुक्याकडे लक्ष देतात, ते त्यांच्यापर्यंत या माहिती पोचवलेल्या आहेत. पण तरीसुद्धा अजूनपर्यंत त्यांच्याकडून काही आपल्याला मदत किंवा त्या लोकांनी कोणीही या कामात दखल नाही घेतलेली आहे. आणि बरेचसे मीडियावाले येऊन गेले गावात, ह्या गोष्टी रेकॉर्ड केल्या, बऱ्याच माणसांनी गावातल्या ह्या गोष्टी सांगितल्या की आम्हाला हा त्रास होतोय, पण मीडियावाल्यांनी सुद्धा त्या गोष्टी काही दबवलेल्या आहेत. जे काही सांगायचं होतं ते त्यांनी पुरेपूर असं मीडियाद्वारे चॅनलवरती, न्यूज चॅनलवरती नाही सांगितलेल्या आहेत गोष्टी. त्यामुळे आता माझ्याच गावात ही गोष्ट होते तर मी म्हटलं मी का गप्प बसू, तर आपण सुद्धा आपल्या जे काही आपली आपली फॅमिली आहे ती मला सपोर्ट करेल ह्या विश्वासाने आज तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवते. तर नक्की ही गोष्ट जेवढी होईल तेवढी जास्तीत जास्त शेअर करा. आज माझ्यासोबत ही गोष्ट घडलेली आहे, माझ्या गावासोबत ही गोष्ट घडली आहे, उद्या तुमच्या गावातसुद्धा घडेल. त्यामुळे लवकरात लवकर या गोष्टी तुम्ही तरी दखल घ्या आणि ही व्हिडिओ शेअर करा, जेवढी होईल तेवढी शेअर करा. प्रत्येक गावकऱ्याकडे, प्रत्येक आपण कोकणकरांकडे ही गोष्ट जाऊ देत. आणि जर तुमच्या ओळखीचे किंवा कोणीही मंत्री संत्री असतील त्यांचे लवकरात लवकर नंबर किंवा कॉन्टॅक्ट नंबर मला पाठवा. मी गावातल्या माणसं, आमची जी काही मोठी माणसं आहेत ती त्यांच्याशी बोलतील आणि हे काम लवकरात लवकर थांबावं अशी माझीसुद्धा इच्छा आहे. आणि तुमच्या सगळ्यांचीसुद्धा हीच इच्छा असेल की आपल्या गावातल्या माणसांना, आपल्या कोकणकरांना शुद्ध पाणी पिण्यासाठी मिळावं. जी काही आपली माणसं आहेत ती सगळी कोकणकर आहेत, आपण सगळे कोकणी आहोत आणि आपणच आपल्या गावकऱ्यांना मदत करणार आहोत. तर ही नक्की बातमी सगळीकडे पोचवा, जाऊ देत मंत्री संत्री सगळ्यांकडे पोचू देत ही गोष्ट आणि लवकरात लवकर आपल्याला मदत मिळू देत. तर तुमची ही मदत मला खूप खूप कामी येईल किंवा खरंच आपल्या प्रत्येक गावकऱ्याच्या चेहऱ्यावर खुशी येईल. आणि जर का आत्ता हे काम थांबलं ना तर खरंच गावी जाऊन व्हिडिओ बनवेन लवकरात लवकर की आपलं काम कसं चालू आहे वगैरे, त्यांनी थांबवलं की नाही ह्या सगळ्याची दखल मी सुद्धा घेईन आणि आपल्या गावातल्या माणसाला सुखाने राहू देत ह्याच गोष्टीची सगळ्यांना मागणी आहे की लवकरात लवकर व्हिडिओ जेवढी होईल तेवढी शेअर करा आणि आपल्याला मदत मिळावी, आपल्या गावातल्या माणसांना पिण्याचं पाणी शुद्ध मिळावं आणि आपल्या कोंडकर्णी ज्या देवाचं स्थान आहे ते परत शुद्ध व्हावं अशीच इच्छा आहे. तर लवकरात लवकर चिरेखणीचं काम थांबावं बस. Thank you so much एवढं माझं भाषण ऐकलं तर प्लीज शेअर करा व्हिडिओ आणि लवकरात लवकर आपल्याला मदत मिळू देत. आणि मी पण जाहीर निषेध करते त्या चिरेखाणीच्या कंपन्या ज्या काही तिथे त्यांनी खोदलेल्या आहेत त्या लवकरात लवकर बंद व्हाव्यात. Thank you so much.